नमस्कार, आपलं सगळ्यांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. खरंच काय बोलावं आणि काय बोलू नये, काय बोलावं आणि काय बोलू नये आणि काय बोलण्यासारखं काय आहे. माझ्या मुलाला चार महिने झाले हो, चार महिने झाले. मी माय, मी आई, मी माय, मी आई, मी विसरू शकत नाही हो त्याला, मी विसरू शकत नाही. चार माणसामध्ये जर जेव्हा मी असते ना तेव्हा मला थोडासा विसर पडतो. चार माणसामध्ये मी जेव्हा असते तेव्हा मला थोडासा विसर पडतो, कारण माझं मन त्या चार माणसामध्ये गुंततं. पण ज्यावेळेस मला एकांत मिळतो, ज्यावेळेस मला एकांत मिळतो त्यावेळेस माझ्या बाळाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. माझ्या बाळाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. काल मी सहज कपाट खोललं, काल मी सहज कपाट खोललं आणि कपाटामध्ये मला माझ्या बाळाचा कोट सापडला हो, कोट सापडला. त्या कोटाला बघून मी खूप रडले, मी खूप रडले, कारण तो कोट त्याच्या खूप आवडीचा होता आणि तो कोट घातल्यानंतर तो फार सुंदर दिसायचा हो, फार सुंदर दिसायचा. आई जन्म घालते, आई लहानाचं मोठं करते, आई जन्म घालते, आई लहानाचं मोठं करते आणि किती जरी बाळ मोठं झालं तर त्या आईला एवढंच दिसते. किती जरी बाळ मोठं झालं तर त्या आईला एवढंच दिसते. का करू उठसूट दुःख, का करू उठसूट दुःख, म्हणून एकांत शोधत असते. आपलं दुःख व्यक्त करण्यासाठी फक्त एकांत शोधत असते. खरंच बाळा त्यातलं बाळ गेलं, दुःख तेवढं वाटत नाही. माझी मुलगी मला पहिल्यांदा मुलगी झाली आणि दोन तीन दिवसच राहिली आणि दोन तीन दिवसानं वजन कमी होतं, ती गेली. मला तेवढं दुःख झालं नाही हो, कारण त्या तीन दिवसाच्या बाळाचं मी काय बघितलंय. पण हा सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा मुलगा, हा सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा मुलगा, याच्यासाठी मी काय काय केलं नाही, याच्यासाठी मी काय काय केलं नाही. मी खूप केलं, खूप.
मी तळहाताचा पाळणा केला, नेत्राचे दिवे केले आणि इतकं त्याला लाडात प्रेमात मी वाढवलं. गुलाबाच्या फुलाला कसं जपता आपण तसं मी जपलं. मी त्याच्यावर माझा जीवाचा पाड जीव पाड माझं प्रेम माझ्या बाळावर. त्याचंही प्रेम माझ्यावर कमी नव्हतं, त्याचंही प्रेम माझ्यावर कमी नव्हतं. माझ्या डोळ्यात आसू दिसत देत नव्हता तो. तो काय म्हणायचा, आई काही झालं तर तुझ्या डोळ्यात पाणी मी बघू शकत नाही. पण काय करता, आठवणी फक्त मला आठवण करत राहा म्हणून मला सोडून तो गेला. आठवणी खूप असतात तो घरामध्ये, घरात खूप आठवणी असतात आणि त्या आठवणी माणसाला खूप सतवतात, खूप सतवतात. तसंच मला आठवणी खूप सतवतात, म्हणून मी एकांतात राहतच नाही. सतत मी माणसामध्ये राहते. पण ज्यावेळेस मी एकांतात असले की मला तो आठवल्याशिवाय राहत नाही. मी आई आहे हो, मी आई आहे. नऊ महिने मी पोटात ठेवलं आणि अठ्ठावीस वर्षामध्ये किती रात्रा, किती दिवस, किती सेकंद, किती मिनिटं, किती घंटे त्याचा लाड मी केला असेल. मी त्याला भूक लागल्या लागल्या मी ज्या वेळेस त्यावेळेस गरम गरम त्याच्या आवडीचं त्याला मी जेवायला देत होते. आणि त्याला माझ्या हातचं जेवण केलं की तो बोलून दाखवायचा, आई मी कुठेही जेवलो, कुठेही राहिलो तरी पण तुझ्या हातचं जेवल्याशिवाय माझं मनही भरत नाही आणि माझं पोटही भरत नाही आई. म्हणून जेव्हा आला तेव्हाच बनवून द्यायची. त्याच्या आवडीचं जर केलं, डब्यात मी झाकून ठेवायची. आणि त्या आठवणी त्या फक्त आठवणीच राहिल्या. मला वाटते की माझा मुलगा होता पण मुलीच्या पलीकड मला जीव लावत होता. पोटातली एक एक गोष्ट मला सांगायचा आणि मला म्हणायचा, आई तू माझी मैत्रिणीच आहेस ग, मला तुला सगळं शेअर करावं असं वाटतं. आणि मला सगळ्या गोष्टी तो सांगत होता. पण काय करावं, म्हणतात ना, त्याची माझी सोबत इथपर्यंतच होती. आणि तुम्हाला वाटत असेल यूट्यूबवर व्हिडिओ करते ताई, आनंदी राहते, सुखी समाधानी दिसते, पण दुःख मनाला सांगायचं असते आणि सुख जनाला सांगायचं असते. त्यामुळं जनापुढं समाजापुढं दुःख काय मांडायचं, म्हणून मी माझं दुःख माझ्या हृदयाच्या कप्प्यामध्ये, त्याच्या आठवणी, त्याचं दुःख मी माझ्या हृदयाच्या कप्प्यामध्ये ठेवलेलं आहे. खरंच एखाद्यावर एवढं प्रेम असते, ती प्रेम एवढं माझं माझ्या बाळावर प्रेम होतं आणि त्याचं पण माझ्यावर खूप प्रेम होतं हो. मला इकडून आला आई बोलायचा, तिकडून आला आई बोलायचा. मी जर एक सेकंद घरात नसले तर चावरा भावरा व्हायचा आणि पहिल्यांदा दारातूनच विचारायचा की माझी आई कुठं गेली. एवढा मोठा झाला तरी पण त्याला आईशिवाय अजिबात करमत नव्हतं. आणि बाहेरगावी जर गेला तर मी मोरासारखी त्याची वाट बघायची. मला म्हणायचं, आई मी दहा मिनिटात आलो, जेवायला करून ठेव. तेव्हाच्या तेव्हा मी गरम पोळ्या करून त्याला द्यायची जेवायला. खरंच असं होणार होतं म्हणून मी जास्त जीव लावला का तुला? असं होणार होतं म्हणून मी जास्त प्रेम तुझ्यावर केलं का? आणि माझा हा बाळ, माझा नंदलाला, माझा छोटा कन्हैया माझ्यापासून दुरावला, माझ्यापासून दुरावला. खरंच वेळ करो अशी घटना कोण्याच आईवर घडू नये, कोणत्याच आईवर असलं संकट कोसळू नये. आम्हाला त्यांना अग्नी द्यायचा तर त्याला अग्नी बाबाला त्याच्या द्यावा लागला. देवा, अशा उलट्या गोष्टी नको रे, कोणाच्याच आयुष्यात अशा उलट्या गोष्टी नको. सगळ्या जगाला सुखी समाधानी ठेव देवा. आणि माझा बाळ जिथे कुठे असेल त्याच्या पण आत्म्याला शांती दे. ह्या जन्मात ज्या गोष्टीचं सुख नाही भेटलं ते पुढच्या जन्मी त्याला सुख भेटू दे देवा, एवढंच मला मागणी आहे. आणि मी माझं बाळ गेल्या सतराव्या दिवशी सेवेला लागले, कारण हे उपकार माझ्या गुरु माऊलीचे आहेत की मला माझ्या गुरु माऊलींनी हिंमत दिली, मला सशक्त बनवलं. आणि घरात जास्त आठवणी येतात, रक्तदानाची सेवा होती आणि घरात बसून जास्त आठवणी येतात, म्हणून मी सतराव्या दिवशी सेवेला निघाले.
सतराव्या दिवशी सेवेला निघाले आणि मी सेवा करत करत होते आणि मला माऊलीनी, माझ्या गुरुदेवानी मला बळ दिलं त्याला विसरण्याचं. आणि मी मला थोडा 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 विसर पडत होता, पण कितीही काही जरी म्हणलं, माझ्या गुरुदेवाची जर शक्ती ताकद माझ्या पाठीशी नसती तर मी अन्न पाणी न घेता आतरण सोडलं नसतं. पण माझ्या गुरु माऊलीची मला माझ्या पाठीशी छाया आशीर्वाद आहे, म्हणून आज मी खात आहे, फिरत आहे, हिंडत आहे, सगळ्या गोष्टी करत आहे. कारण जिवंत राहणाऱ्याला सगळंच करावं लागतं हो. जिवंत राहणाऱ्याला सगळंच करावं लागतं. कारण आपल्या आपलं जगणं सोडून आपण काय करा, आपल्याला जगायचं आहे ना, त्यामुळं सगळंच करावं लागतं. मला माहीत आहे तुम्ही माझा व्हिडिओ बघल्यावर तुम्ही पण दुःखी होणार, तुम्हालाही दुःख होणार, तुम्हाला बी मन भरून येणार. पण काय करू, हे आईचं हृदय आहे, हे आईचं हृदय आहे. आई ही सगळ्याची सारखीच असते, माया ही सगळ्याची सारखीच असते. त्यामुळं माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला दुःखी करण्याचा माझा हेतू अजिबात नव्हता. मी माझं फक्त मन मोकळं केलंय हो, मन मोकळं केलंय. देवा, या सृष्टीतल्या सगळ्या समाजाला सुखी ठेवा. परमदयाघना, नको दुःख कोणाच्याच वाट्याला नको देवा, दुःख कोणाच्याच वाट्याला नको. देवाने आयुष्यच तेवढं लिहिलं असेल त्याचं, म्हणून मी जे होते ते बऱ्यासाठी होते असं म्हणून मी समाधानी जगायचा प्रयत्न करते. माझी गुरुदेव मला ताकद देतात, मला शक्ती देतात, मला शक्ती देतात.